Hi friends, welcome to Goodwills. तर आजच्या करंट अफेअर आपण बघणार आहोत, ज्याच्यामधील पहिला प्रश्न आहे, गिधाड म्हणजे जटायू संवर्धन प्रकल्प कुठे सुरू करण्यात आला आहे? ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प, पेंच व्याघ्र प्रकल्प, वरीलपैकी दोन्ही, वरीलपैकी एकही नाही. तर याचं योग्य उत्तर आहे वरीलपैकी दोन्ही. या दोन्ही ठिकाणी जटायू संवर्धन प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे. दुसरा प्रश्न आहे, ताडोबा व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? चंद्रपूर, बीड, सातारा, सांगली. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ताडोबा व्याघ्र प्रकल्प आहे. आता या दोन्ही प्रश्नाबद्दल आपण अधिक माहिती घेणार आहोत. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प हा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे, ज्याची स्थापना 1993 रोजी झाली. आणि पेंच व्याघ्र प्रकल्प आहे जो नागपूर जिल्ह्यामध्ये आहे, जो 1998 म्हणून व्याघ्र प्रकल्प 1998 मध्ये व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित केला गेला आणि 1975 साली त्याला राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा मिळाला. तिसरा प्रश्न आहे, लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बुलढाणा, पुणे, कार्ला, नागपूर. तर याचे उत्तर पर्याय क्रमांक 1, बुलढाणा. आता लोणार सरोवर का करंट अफेअरमध्ये आहे? तर सध्या लोणार सरोवराचे जे जागतिक वारसा स्थळ आहे त्याच्यामध्ये समावेश करण्याचा विचार करण्यात आलेला आहे, त्याच्यामुळे आजच्या करंट अफेअरमध्ये याचं इन्क्लुडेशन आहे. राष्ट्रीय मतदार दिवस कधी साजरा केला जातो? 25 जानेवारी, 26 जानेवारी, 27 जानेवारी, 28 जानेवारी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 25 जानेवारी रोजी राष्ट्रीय मतदार दिवस साजरा केला जातो. आता राष्ट्रीय मतदार दिवस आहे त्याची सुरुवात झाली 2011 साली. 25 जानेवारी 1950 रोजी निवडणूक आयोगाची स्थापना झाली, त्याच्यामुळे 25 जानेवारी हा राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा केला जातो. पुढील प्रश्न आहे, उत्तर प्रदेशचा स्थापना दिवस कधी साजरा केला जातो? 20 जानेवारी, 24 जानेवारी, 23 जानेवारी, 25 जानेवारी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 24 जानेवारी रोजी उत्तर प्रदेशचा स्थापना दिवस साजरा केला जातो. आता उत्तर प्रदेशबद्दल अधिक माहिती, त्याची राजधानी आहे लखनौ आणि तेथील जे लोकनृत्य आहेत ते आहेत रासलीला, कथ्थक, रामलीला, ख्याल, दादरा. त्याचा राज्यपक्षी आहे सारस क्रौंच. आणि त्याच्यामध्ये कुठले कुठले व्याघ्र प्रकल्प आहे? राणीपूर, दुधवा, पिलीभीत आणि अमनगड. पुढील प्रश्न आहे, स्वच्छ सर्वेक्षण 2023च्या यादीत भोपालने कितवे स्थान पटकावले आहे? 8वे, 5वे, 3रे, 7वे. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 5वे. त्यानंतर आहे, हिमाचल प्रदेशचा राज्यत्व दिवस कधी साजरा केला जातो? 24 जानेवारी, 25 जानेवारी, 20 जानेवारी, 19 जानेवारी. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 25 जानेवारी रोजी हिमाचल प्रदेशचा राज्यत्व दिवस साजरा केला जातो.
हिमाचल प्रदेशची स्थापना झाली 1971 साली, ज्याच्यामध्ये ते 18वे राज्य झाले होते. भारतातील 18वे राज्य म्हणून हिमाचल प्रदेशची 1971 साली स्थापना झाली आणि 2024 साली त्यांचा 53वा राज्यत्व दिवस साजरा केला गेला. आठवा प्रश्न आहे, डॉक्टर प्रभा अत्रे यांना कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? पंडित हरिप्रसाद चौरसिया, भारतरत्न, खेलरत्न, जीवनगौरव. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पंडित हरिप्रसाद चौरसिया या पुरस्काराने डॉक्टर प्रभा अत्रे यांना सन्मानित करण्यात आले. पुढील प्रश्न आहे, सायबर संगिनी कार्यक्रम कोणी सुरू केला? ओप्पो इंडिया व CSC, Vivo, PIB, NASA. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ओप्पो इंडिया. CSC म्हणजे कॉमन सर्व्हिस सेंटर. तर या दोघांच्या संयुक्त विद्यमानाने सायबर संगिनी हा कार्यक्रम सुरू केला गेला आहे. पुढील प्रश्न आहे, सेंद्रिय शेती खाली सर्वात अधिक क्षेत्र ह्या श्रेणीत खालीलपैकी कोणत्या देशाने प्रथम क्रमांक पटकावला आहे? Argentina, Uruguay, Bharat, USA. तर याचे उत्तर आहे अर्जेंटिना. अर्जेंटिनाचा पहिला क्रमांक आहे, दुसरा क्रमांक आहे उरुग्वेचा आणि भारताचा या यादीत तिसरा क्रमांक आहे. अशा प्रकारे आजच्या करंट अफेअर आपण बघितलेले आहेत. या करंट अफेअरची PDF आपल्या या टेलिग्राम ग्रुपवरती अवेलेबल आहे. तसेच जर तुम्हाला आपलं लेक्चर आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. Thank you.